समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील उंबरमळे गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते, खटाव पंचायत समितीचे माजी सदस्य अर्जुनराव परशुराम वलेकर यांचे नातू आणि वडूज बाजार समितीचे माजी सभापती अण्णासो अर्जुन वलेकर यांचे सुपुत्र उदयसिंह आणि माळशिरस तालुक्यातील कचरेवाडी येथील योगीराज एकनाथ कचरे यांची नात आणि संतोष योगीराज कचरे यांची सुकन्या प्रतीक्षा यांचा शुभविवाह निढळ येथील कृष्णा कोयना मंगल कार्यालयामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत थाटामाटात संपन्न झालाय. या निमित्ताने वलेकर परिवाराच्या सामाजिक वैभवाची प्रचिती आली आहे. भर पावसातही समाजातील अनेक मान्यवरांनी मोठी धावपळ करत नूतन वधूवरांना शुभाशीर्वाद दिलेत. यामध्ये कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे, माजी आमदार प्रभाकर घारगे, राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख, मायणी बँकेचे अध्यक्ष सुरेंद्रदादा गुदगे, रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत दळवी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक NS उर्फ बंडा गोडसे, खटाव पंचायत समितीचे माजी सभापती संदीप मांडवे, वडूज बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार, उपसभापती विजय शिंदे, माजी सभापती CM Patil, संचालक सुनील फडतरे, देवस्थानचे माजी चेअरमन रणधीर जाधव, बाळासो जाधव, भरत मुळे, चंद्रकांत जाधव, नवनाथ फडतरे, राहुल पाटील, सोमनाथ भोसले, अर्जुन तात्या काळे, दादासाहेब काळे, ॲडव्होकेट KS Khamkar, माजी सरपंच प्रकाश लावंड पाटील, मनोहर लावंड, शैलेश वाघमारे, तानाजीराव पाटोळे, संजय काळे, शैलेश बाबा जाधव, हरी सावंत, अभियंता कुणाल गोसावी, हनुमंत बोटे, दत्ताशेठ वाघ, किशोर सूळ, सागर मदने, अभयराजे घाडगे, शिवाजी शेडगे, अंकुशराव शिंदे, महेंद्र नलावडे, राहुल फडतरे आदींसह आजी माजी महाराष्ट्र केसरी, माळशिरस तालुक्यातील आजी माजी जिल्हा परिषद पंचायत समिती पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, वलेकर परिवार आणि कचरे परिवारातील सर्व सदस्य, सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत माजी सरपंच, युवा उद्योजक नवनाथ वलेकर, पैलवान शंकर वलेकर, सरपंच संतोष वलेकर आणि माणिक वलेकर, धनाजी पाटोळे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार धनंजय क्षीरसागर आणि कृष्णात वलेकर पाटील यांनी केले, तर कृषी अधिकारी रणजित वलेकर यांनी आभार मानले. एरा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, निढळ.
आज या ठिकाणी अर्जुन परशुराम वलेकर यांचे नातू व चिरंजीव अण्णा अर्जुन वलेकर, राहणार उंबरमळे, तालुका खटाव यांचे चिरंजीव चिरंजीव उदयसिंह आणि योगीनाथ एकनाथ कचरे यांची नात व चिरंजीव श्री संतोष योगीनाथ कचरे, राहणार कचरेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्य प्रतीक्षा यांचा शुभविवाह आपल्या सर्वांच्या उपस्थित थाटामाटाने संपन्न होत आहे. चिरंजीव उदयसिंह हे खटाव पंचायत समितीचे माजी सदस्य, ज्येष्ठ नेते सन्मान्य अर्जुनदादा वलेकर यांचे नातू आणि वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, विद्यमान संचालक सन्माननीय अण्णासाहेब वलेकर यांचे सुपुत्र आहेत आणि तितक्याच खुर्दामागचे कचरेवाडीचे कचरे आहेत. या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विशेष करून कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष, कोरेगाव खटावचे कर्तबगार आमदार आदरणीय महेशदादा शिंदे, त्याचबरोबर सांगली सातारा विधान परिषदेचे माजी आमदार आणि पडळच्या खटाव साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन आदरणीय प्रभाकर घारगे साहेब, तसेच खटाव, कोरेगाव, त्याचबरोबर माळशिरस तालुक्यातील आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, दोन्ही परिसरातील विविध गावचे आजी माजी सरपंच, सदस्य, विकास सेवा सोसायटीचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचं पुनश्च एकदा स्वागत. धन्यवाद.
वैवाहिक जीवनाच्या माझ्यातर्फे पुनश्च एकदा.
स्वागतम, स्वागतम.
लाभो सद्गुण साधोनी चिरकर्मयोग आपुल्या बाबांधवा भूषण सारे राष्ट्र दुर्यम हेची ततिथी कीर्ती करा सावधान.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.